या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
काय करतोय माझ्या शिर्डीचं?
हो का संगीता वहिनी, तुम्ही काय गाव कालवा करू नका. सरपंच अध्यक्ष गेल्यात फिरायला, त्यांनी मला बारा वाजताच फोन करून सांगितलंय तुमच्या शिर्डीचं. ही नित्याच्या माझ्यावर जबाबदारी टाकली, आम्ही ती पूर्ण करू, पण थोडा वेळ द्या की.
काय थोडा वेळ द्या म्हणजे? अख्ख्या गावाच्या स- शिरड्या करड्या जागा जागची जागा आहे आणि माझीच बरी काय चोरली ते चोरट्याने.
हा
लागली का पैज? तू मुद्दा मुद्दा सोडू नको.
ए लाव अरे पैज,
पैज लागली का?
ए पैन लागली लागली पैन.
अरे लाव पैज लागले.
चल काय सर काय होण्याचंच पैन आहे.
हा सरपंच सरपंच.
कशाची पाहिजे?
सरपंच व्हायची पैज
अगे सरपंच व्हायला काय लय अवघड आहे वय तर. अगे उद्या सरपंच किती दिवस आलं इलेक्शन?
का?
आठ दिवसावर आले.
आठ दिवसावर आलंय, पण कशाला?
आठ दिवसा ते जावा दोघं फॉर्म भरा आपला. हायला जब्या गावात देते ना कर मतदान मला कोण?
हा आता पण एवढं उद्योग केले म्हणजे कशाला मग माणसं मतदान देते?
तुला सांगतो गावात मतदान हा एकशे सत्तर,
हा
त्यातले सात आठ सुद्धा लोक मला द्यायचे नाहीत.
आला का एवढी मोठी गाडी? गावात एक तर गाड्या येत नाही त्या, आणि एवढ्या मोठ्या गाडी कोण आला? हे आमदार खासदार आला का काय कुठला? हा तर जबे, ए जबे, आई आई आई, हरी हरी भाऊ, अरे
की
I I I I A जब्या, अरे हरिया म्हणलाय उद्या सकाळी साडेआठ ला तुमची अपॉइंटमेंट आहे,
ए थांबे बाबा.
हा हम्म
साडेआठ ला या. काय अक्षरशः डोकं चालन झालंय नित्या. नित्या ही मला का नाही खरे दुनियाच नाही राहिली.
जब्या बाळा इकडे या असा सरळ उभा राहा. का रे हरामखोरा निसतं दाबतोय, वारा घाल. एक लाख रुपये पगार घेतोय हे.
हा
एक लाख
हा कुठं वार घाल कुठं असं पानचार.
एक लाख
आता नाश्ता तयार झाला की आणणार, दिवसभर नुसतं असला धिगाणा चालू आहे.
आला का मग मला बी ठेवू की इथं तुझ्यापाशी?
तुला नाही ठेवता येणार. तू एकच काम कर, आपल्याला संगीला
हा
बाहेर काढायची.
बाहेर गावाच्या बाहेर काढायची.
बाहेर काढाय शंभर टक्के.
तू पैसे वाटाय की जा, सगळे इलेक्शनची तयारी तू कर. मी कुठं जाणार नाही, हिंडणार नाही, इथं बसूनच मला ती पाहिजे.
बर ठीक आहे, मी काय करतो, माणसाला पैसे वाटतो, तू सगळी मत आपल्याकडे फिरवतो, तू काळजीच करू नको.
हा हा हो सगळे नको फिरू.
हा
शंभर एक मत आली तर जाऊ दे, सत्तर एक फोडल्यास विरुद्ध पार्टीवाल्याला सत्तर एक देऊ.
होय का?
हा वाट पैसे सरसाकट वाटून टाक.